Etihasik Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आपल्यासमोर ऋतुजा फटाकडे. पैठण तालुक्यातील चितेगांव येथे बहुजन जनता पक्षाच्या जिल्हा कार्यालयाचे उद्घाटन तसेच पक्षाची कार्यकारिणी पदाधिकाऱ्यांची निवड पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष मोटे अण्णा यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून चितेगावचे सरपंच कृष्णा गिदाने, नगरसेवक फेरोज सय्यद, मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषदेचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष एच आर शेख यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बहुजन जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुखदेव खाजेकर, कोर कमिटी अध्यक्ष लक्ष्मण गायकवाड, जिल्हा कार्याध्यक्ष जिजा गुडेकर, पैठण तालुका अध्यक्ष विशाल शरणागत, वैजापूर तालुका अध्यक्ष बबन सौदागर, पैठण सल्लागार किशोर कांबळे, गंगापूर तालुका अध्यक्ष सुनील हिवाळे, साहेबराव कारके, राजू भालेराव, चितेगाव शहर अध्यक्ष या पदाधिकाऱ्यांसह बिडकीन पोलीस स्टेशनचे सहाय्यक उपनिरीक्षक महेश घुगे आणि समाजबांधव त्याचबरोबर कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहे. मी आपल्या समोर अलीम शेख. आता आपण चितेगाव शहरामध्ये आहे. चितेगाव शहरामध्ये बहुजन जनता पक्ष याची स्थापना झालेली आहे. इथं त्याचं कार्यालय उघडण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी आपले सरपंच आहेत, शेख साहेब आहेत, अं, नगरसेवक आहेत आणि पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष सुद्धा आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करूयात. साहेब, पैठण तालुक्यामध्ये आपलं पक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे, काय सांगाल साहेब?
मुळात बहुजन जनता पक्ष काढण्यामागचा उद्देश की तळागाळातल्या कार्यकर्त्यांपर्यंत कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणं आणि गोरगरिबाच्या समस्या त्यांच्या घरापर्यंत जाऊन शोधणं हे बहुजन जनता पक्षाचं पहिलं उद्देश असणार आहे. मुळात मला हे नाही म्हणायचं की बाकीचे पक्ष काम करत नाही, परंतु बहुजन जनता पक्षाचं एक उद्दिष्ट आहे की शासनाच्या काही ज्या योजना आहेत त्या योजना खरोखर गरजवंत माणसापर्यंत पोहोचल्या पाहिजे अशी आमची भूमिका आहे. त्यासाठी आम्ही बहुजन जनता पक्षाची स्थापना केली आणि त्या अनुषंगानं छत्रपती संभाजीनगरमध्ये बहुजन जनता पक्षाचं आम्ही कार्यालय उघडलेलं आहे.
तालुक्यामध्ये आता तुमची ताकद वाढलेली आहे, काय सांगाल पुढचं?
नक्कीच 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 सर, तालुक्यात आमची ताकद वाढलीच आहे. तसं मराठवाडा जर बघितलं तर मराठवाड्यात भरपूर प्रमाणात म्हणजे एक कमी दिवसामध्ये एक चांगली झेप आम्ही आमच्या पक्षाने घेतलेली आहे. त्याबद्दल मी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय बालाजी घुमट यांना सर्वप्रथम आणि त्याच्यानंतर बाकीचे आमचे कार्यकर्ते यांचं मी अभिनंदन करतो. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की जे पैठण तालुका आहे या तालुक्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना अगदी चिकाटीनं आणि कसोटीनं काम केलेलं आहे, याच्याबद्दल मला आनंद आहे.
तर आपल्या समोर होते बहुजन जनता पक्षाचे मराठवाडा अध्यक्ष. तर आपल्या समोर कृष्णाभाऊ गिधाने चितेगावचे सरपंच आहेत, त्यांचं मत जाणून घ्या.
या चितेगावमध्ये बहुजन जनता पक्ष यांच्या कार्यालयाचं उद्घाटन प्रसंगी मला इथं बोलवलं, त्याच्याबद्दल मी सर्वप्रथम आभार मानतो व त्यांच्या हातून देशाची, चितेगावची, गोरगरीब जनतेची व त्यांचे पक्षाचे जे विचार धरणीला चालून आहेत त्यांच्याकडून सर्व कार्यकर्ते गुण त्यांच्या बालाजी भाऊ घुमाडे व मराठवाडा अध्यक्ष सुनील भाऊ मोठे व त्यांचे सगळे सहकारी यांच्या हातून त्यांचे जे काही इच्छा असेल ते पूर्ण हो व सगळ्यांनी खांद्याला खांदा देऊन कोणत्याही जनतेसाठी काम करावं हीच अपेक्षा त्यांच्याकडून ठेवतो आणि त्यांच्याकडून जनतेला योग्य न्याय मिळेल अशी अपेक्षा ठेवतो.
मानव मानव अधिकार अं, त्या त्यांचे अधिकारी सुद्धा आपल्याकडे आहेत, शेख सर, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. काय सांगाल साहेब?
बहुजन जनता पक्षाच्या आज उद्घाटन प्रसंगी चितेगावमध्ये त्यांची शाखा स्थापना करण्यात आलेली आहे. त्याच्यात आम्हाला आमंत्रित केलं सरपंच वगैरे, ग्राम आमचे सदस्य फिरोजभाई, बाकी इतर आमचे पदाधिकारी सगळे इथं आम्ही उपस्थित झालो आणि हे कार्यक्रम शांततेत चांगल्या प्रकारे पार पडला आहे. आणि ह्या पक्षाचे भरभराटीने यांची काय अपेक्षा वाढावी आणि काम करण्याच्या शुभेच्छा यांना देतो आहे. आणि
समोर अ, चितेगावचे नगरसेवक फेरोज सय्यद सुद्धा आहेत, अ, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. काय सांगाल साहेब, पक्षाची तर ताकद वाढ झालेली आहे चितेगाव शहरामध्ये.
आज आमच्या चितेगावामध्ये बहुजन समाज पक्ष या पक्षाची स्थापना झाली और त्याच्या कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा झालं. आमच्या चितेगावचे आमचे मित्र खादेकर साहेब हे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांच्या हातो आमच्या पैठण तालुक्याची, चितेगावची, हे समाजाची सेवा घडो हीच आमची त्यांना शुभेच्छा आहे.
अध्यक्ष सुखदेव खाजेकर साहेब सुद्धा आहेत आहे पक्षाचे, त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. साहेब, आपल्या तालुक्यामध्ये आता आपण पक्षाची स्थापना केलेली आहे, कार्यालय सुद्धा उघडण्यात आलेलं आहे. काय सांगाल साहेब, पुढच्या अ, भ- भविष्यात काय शुभेच्छा देताना आपल्या कार्यकर्त्यांना?
अं, माझी शुभेच्छा अशीच आहे का पक्षानं आज माझ्यावर एवढी जिम्मेदारी टाकलेली आहे आणि ती जिम्मेदारी मला पार पडणार आहे, हीच माझी भूमिका आहे. माझे कार्यकर्ते, तालुका अध्यक्ष असतील, सर्कल प्रमुख असतील, शाखा अध्यक्ष असतील, मला या सोबत घेऊन यांना सोबत घेऊन यांच्या संग काम करणं आहे. वारंवार मी त्यांच्या सोबत राहीन. ते जिथं अडी अडचण आले, त्यांचा फोन जरी आला तरी मी त्या ठिकाणी उपस्थित राहीन.